हा आहे मुंबईहून पुण्याकडे जाणारा रस्ता. हा खालापूर ते खोपोली दरम्यानचा हा रस्ता आहे. आपण पाहू शकता, खालापूर ते खोपोलीकडे जाताना सुंदर असा रस्ता आहे. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. येथे दादा कोंडकेंची हॉटेल आहे. ह्या हॉटेलमध्ये दादा कोंडके जेव्हा ते हयात होते ते नेहमी यायचे. त्यांची इथं हॉटेल आहे दादा कोंडके साहेबांची. मराठी फिल्मसृष्टीचे गाजलेले नट दादा कोंडके यांची हॉटेल आहे खालापूरच्या पुढे. इथे दर्गा आहे. तिसऱ्या हालच्या पुढची ही दर्गा आहे आणि ह्या भागामध्ये आपण पाहू शकता निसर्गरम्य वातावरण आहे. आता पावसाचे दिवस आहेत, जूनचा महिना आहे, त्यामुळे निसर्गरम्य वातावरण खोपोली खालापूर ह्या भागात झालेले आहे. खोपोली हे निसर्गरम्य स्थान आहे. आता आपण पाहू शकता पुढे हाळ गाव आहे. तिसरा हाळ ह्या गावाला बोलतात. इथे आता हे एक पहिला स्पीड ब्रेकर आला आणि इथे हाळ गाव डाव्या बाजूला आहे आणि उजव्या बाजूला महड जे गणपतीचं तीर्थस्थान आहे ते महड क्षेत्र आहे. त्याच्यापुढे ही जी तुम्हाला दिसते ते युकेज रिसॉर्ट म्हणून एक रिसॉर्ट आहे उजव्या बाजूला. तेथे रिसॉर्ट आहे आणि इथं हा दुसरा जो हे स्पीड ब्रेकर आलेला आहे. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग खालापूर ते खोपोली दरम्यानची ही शूटिंग आपण केलेली आहे. आता पुढे जो डाव्या बाजूचा जो रस्ता तुम्हाला पुढे येणार आहे तो कर्जत फाटा आहे. तिथे हा तिसरा स्पीड ब्रेकर आहे. खालापूर ते खोपोली दरम्यानचा हा तिसरा स्पीड ब्रेकर आहे आणि हे डाव्या बाजूला जे दिसत आहे तुम्हाला ते कर्जत फाटा आहे. इथून आपण पळसदरी मार्गे कर्जतला जाऊ शकतो. आता जो पुढे आहे तो चौथा स्पीड ब्रेकर आहे. हा बघा, हा चौथा स्पीड ब्रेकर आता पास झाला. उजव्या साईडला तुम्ही पाहत आहात येथे एक खूप छान असं हॉटेल आहे. ह्या हॉटेलचं नाव आहे मालवणी हॉटेल. येथे उत्कृष्ट असं जेवण भेटत असतं. ही पहा, ती मालवणी हॉटेल इथं आहे उजव्या बाजूला. आणि निसर्गरम्य असं वातावरण पावसाच्या दिवसामध्ये खोपोली क्षेत्रामध्ये असतं. खोपोली हे एक खूप सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. शेकडो झरे खोपोलीमध्ये दिसतात तुम्हाला, खोपोलीमध्ये असतात. धुक्याचं वातावरण नेहमी असतं आणि लोणावळा खंडाळ्यापासून खोपोली एकदम जवळ आहे, त्यामुळे खोपोली एक थंड वातावरण पावसाच्या दिवसामध्ये असतो.
आता आपण आलेलो आहोत ह्या पाचव्या स्पीड ब्रेकरच्या इथे आणि इथे डाव्या बाजूला जो रस्ता जातो तो दुसरा हाळा म्हणून गाव आहे तो आहे. आणि थोडं पुढं गेल्यानंतर उजव्या बाजूला जो रस्ता जातो तो याक इन्स्टिट्यूट म्हणून आहे, मरीनची इन्स्टिट्यूट आहे याक ती आहे. इथे डाव्या बाजूला कब्रस्तान आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला जे दिसेल ते डाव्या बाजूला पहिला हाल म्हणून एक जे गाव आहे ते आहे. इथे डाव्या बाजूला आपल्याला दिसेल ते पहिला हाल म्हणून गाव आहे आणि खूप निसर्गरम्य असं खोपोली शहर आहे. आपण पाहू शकता पावसाच्या दिवसामध्ये कसं वातावरण तिथं निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे आणि खूप छान असं वातावरण आहे. आता 7 असे स्पीड ब्रेकर फक्त खालापूर ते खोपोली दरम्यान राष्ट्रीय महामार्गावर टाकण्यात आलेले आहेत. आता खालापूरचं हे बाजूला आपण पाहू शकता, हे सागर कॅफे म्हणून एक हॉटेल आहे. हे हाळगाव संपल्यानंतर, पहिलं हाळगाव संपल्यानंतर मिल्लतनगर म्हणून एक भाग आहे, तिथं हे सागर कॅफे म्हणून हॉटेल आहे. पुढे आल्यानंतर सागर कॅफेच्या थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला समोरील जे इमारत दिसतात तिथं कन्स्ट्रक्शन चालू आहे, ते कृषी क्षेत्र आहे, कृषी विद्यापीठ आहे तिथं. हे जे आपल्याला इमारत, नवीन इमारत दिसत आहे, तेथे ॲग्रिकल्चरल विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिली जाते. BSc ॲग्रिकल्चरचे जे विद्यार्थी असतात त्यांना ट्रेनिंग वगैरे तिथं दिली जाते. आणि आपण आता खोपोली शहराच्या हद्दीमध्ये आता आलेलो आहोत, प्रवेश केलेला आहे. आणि ही खोपोली शहराची जी हद्द आहे तिथल्या शिळफाटा परिसरामध्ये आता आपण आलेलो आहोत. हे जे आपल्याला दिसत आहे शिळफाटा परिसराच्या इथलं हा हनुमान मंदिरच्या इथला हा ब्रिज आहे. तो ब्रिज आपण आता क्रॉस करून पुढे जात आहोत. आणि पुढे हा डाव्या बाजूला खोपोली येथील कब्रस्तान, उजव्या बाजूला मंदिर आहे. आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर इथं एक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि त्याच्या पुढे हे महाराजांचं जिरेटोप वगैरे आहे. असं सुंदर असं खोपोली शहर, खालापूर ते खोपोली दरम्यान जर आपण प्रवास केला तर आपल्याला पाहावयास मिळेल. डाव्या बाजूला जे आहे ते खोपोली शिळफाट्याचं ST stand आहे. आता त्या ST स्टँडचं काम चालू आहे आणि हा रस्ता.